एक ठेव बरं. ओके. लवकर निघलो म्हणून महाराज पाटलाक सोडत नाहीत. इथं कानिफनाथ महाराज आमचं कुलदैवत आहे बरं का, कानिफनाथ महाराज.
तर सगळ्याला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि असं आम्ही मस्तपैकी पहिलं महादेवाला भेटायला आलेलो आहे.
खूप खूप शुभेच्छा.
आमच्या घरापासून हे फुटक्या महादेवाचं मंदिर आहे. तर पहिलं दर्शन महादेवाचं घेतलं, नंतर तीर्थावर जाणार आहेत आणि नंतर एक तुळजापूरचं ठाणं आहे आमच्या तिथंच, तिथं जायचं आहे, तिथं पाया पडायचं. आज दिवसभर बाहेर हिंडायचं का तर नवीन वर्ष आहे, नवीन वर्षात नवीन वर्षभर बाहेर हिंडायला मिळेल.
गेल्या वर्षी उज्जैन लाभलं होतं ना.
मग <laughs> उज्जैन लाभलं होतं. उज्जैन आपण नवीन वर्षाच्या आत फिरून आलतो, पण 1 जानेवारीला नवीन वर्ष आहे ना, दिवसभर बाहेर हिंडायचं, वर्षभर बाहेर हिंडू आपण असंच फिरून सगळ्या मैत्रिणी घेऊन. तर तुम्हाला एकदा अजून नवीन वर्षाच्या आमच्या तिघीकडून पण तुम्हाला शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
हो, नवीन वर्ष सुखात जाओ तुमचं.
समृद्धीचं भरभराटीचं जाऊ.
आणि अशा मैत्रिणी घेऊन तुम्ही पण सगळेजण बाहेर लांब लांब फिरायला जा, वर्षभर सगळंच. <laughs> धनी गो.
नुसत्याच मैत्रिणी घेऊन नाही का?
तर चला मग आता अजून थोडं पुढं जाऊन आता ह्याच्यावर जायचंय गुप्त मंदिर का नाही. हे खूप छान मंदिर आहे बघा असं मस्तपैकी. तर पहिले इथं झाडं बिडे होती का नाही मोठी मोठी, त्या झाडं काढली इथली. असं छान आहे महादेवाचं मंदिर आहे आतलं, तिथं महाराज असतात, बरेच लोक आज येतात आहे का नाही. तर चला पहिलं दर्शन झालं हर हर महादेवचं, आता चाललंय तीर्थावर गाड्या घेऊन अशा. चला चला, खूप छान आहे वडाचं झाड बघ. इथं पहिल्या बाया इथवर आमच्या घरापासून इथं कामाला येत होते बाया पहिल्या. माझी सासू, यांची सासू, तुम्ही पण.
मी बी आई. येस.
तुम्हाला वाटतंय उषाताई रानात पहिलं काम करत होते?
ओ केलंय हो, असं काय समजू नका.
काय नाही काय नाही, फक्त न झालं तर त्यावेळेस 4 दिवस आलते सासू बरोबर,
अगं लाज वाटत की.
लय दिवस नव्हतं आलं. तर अशा आणि तर त्यांनी भरपूर काम केले बघा.
अरे बघा.
नाही केलं ते केलं का नाही आणि तुम्ही? हा ओ कॉपीराईट पडेल माझ्या ह्याला व्हिडिओला. तर चला, खूप छान असं मंदिर आहे हे. तर आता जातोय आम्ही पुढच्या देवाला. आलेत का ते का नाही?
आणि ताईला एक कुठं न्यावं का नाही काय की. <laughs> हो, उघड कनेक्शन.
कोणाला कंडिशन आहे.
चला, खूप छान दर्शन झालं, आरती भेटली, प्रवचन ऐकलं. तिथं काय थोडासाच व्हिडिओ काढला, नाही तर तुम्ही म्हणताल तिथला का नाही काढला. तिथं खूप माणसं होती, मी काढलाय थोडा. तर असं मागं मंदिर आहे, बघितलं का तिथं?
ए, ही काय बी कशी तोडायला लागली?
काय आहे ते? काय आहे? अहो काय आहे ते?
अगं ह्याच्यात आहे ना,
काय आहे त्याच्यात?
पण अजून ते हे नाही का निघतं?
काय सांगा तर. भिंगरी मग काय?
नाही ग, फळं निघतात फळ.
हा
पण हे पिकलेलं नाही, तसलं फळ निघतं ग ह्याचं. ते काय म्हणतात त्या महादेवाच्या पेंडिगात असतं त्याच्यात.
हा ते वय. हा
पण हे अजून कवळेच आहे.
ए गाडी आली, गाडी मोड साईड द्या.
मोड चला, आम्ही मोड चल का गाडी मोड चल. चला, असं खूप छान हे मस्तपैकी असं इथं बघितलं, खूप लोक
कोणाला
वावर बघा,
येतात.
बघायला या म्हणा.
वावर कसलं भारी.
वावर बघा.
मका एकसारखी
ए मग काय स्वाती तिकडे ते बघ.
हा आहे की, जायचंय का तिकडे?
मका आहे.
लय हानतेन मकात बसले
<laughs>
का ते सगळे हानत्यान धरून तुम्हाला चला.
म्हणून लोक.
चला, असं ऐकण्यासारखं खूप छान आहे, घेण्यासारखं बी खूप छान आहे, देण्यासारखं बी खूप चांगलं आहे. <laughs> चला, पैसे लागत नाहीत, ऐकायला लागत नाहीत, बोलायला लागत नाही, चारण्यांच्या गोष्टी घ्यायला पण पैसे लागत नाही.
खरंय, ज्ञानच्या गोष्टी घ्यायला लागतात.
हा तर चला मग आता जाऊया आई अंबाबाईला दर्शन घ्यायला.
आई आंबाबाई आज सुट्टी नाही बघा, आज नुसतं हिंडायचंय.
<laughs> खूप छान मंदिर आहे. त्या मंदिरात गेले ना असं हुबू हुबू वाटतं की आपण तुळजापूरमध्ये चालू का नाही.
हो छान आहे, छान.
कमान वगैरे सेम बनवली, छान मंदिर बनवलेलं आहे ते. आम्ही दसऱ्यात गेलतो, पण आत्ता नवीन वर्षात तिथं जायचं म्हणून तिथं जाणार आहेत. तिथं झाले की पुन्हा नंतर घरी.
आता माझा
केला का स्टॉप?
नाही केलं, करतो.
स्टॉप नाही केला. तर मंदिर छान मस्तपैकी मंदिर आहे. तर गर्दी नाही, काय नाही, खूप छान आहे. आणि इकडं बाहेरून पण बघा, खूप खूप छान मंदिर बांधलेलं आहे. तर चला आता मस्तपैकी घरून काय ते डब्बा आणलेला आहे, ते खाऊन घेतो
आपण तिथं दिली होतं.
आता आम्ही चाललो.
आम्ही. आता चाललोय, फोटो बिटो काढलेत. आणि काय झालं मेन माहिती का, रेंजच नाही आहे इथं. तर साधे आपले व्हिडिओ काढलेत आणि जाता जाता चलता चलता सोडतोय आम्ही.
जाता जाता चलता चलता सोडतो. कळलं का तुम्हाला?
कळ
जाता जाता काय म्हणलेले हे ना म्हणलेले आहे की जाता जाता चलता चलता सोडता हो माय आम्ही, असं म्हणलेले.
चलता चलता जाता जाता हा चल ग माय, चल ग माय. हे तर बाहेर फोटो छान आले असते. उषाताई काढायची का?
आता काय काढ का काढ काढ काढ.
हा काढू का? उभा राहा, काढते मग. हा चलो पोच देव निकाल किचकाय किचकाय चल गो.
काय म्हणतात इथं आमच्या मन काय ती मानसिक मन संतुलन नाही.